नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सिक्कीम, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेशच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. त्यांच्या भेटीदरम्यान ते सत्तर हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी करणार आहेत. एलॉन मस्कच्या स्पेस एक्सने आज सकाळीच त्यांचे मेगा रॉकेट स्टारशिपचे तिसरे चाचणी उड्डाण केले, परंतु तिसरी चाचणी देखील उड्डाणानंतर काही मिनिटांतच अयशस्वी झाली आहे. रॉकेटला गंभीर बिघाड झाला आणि ते उड्डाणातच हरवले. मेगा रॉकेटचा स्फोट झाल्यामुळे स्पेस एक्सचे स्टारशिप अयशस्वी झाले. मध्य पूर्व आणि उत्तर आफ्रिकेतील आघाडीच्या इंटिरियर डिझाईन आणि फर्निचर प्रदर्शनात भारतानं लक्षणीय प्रभाव पाडलाय. या प्रदेशातील पंचवीस अब्ज डॉलर्सच्या इंटिरियर डिझाईन बाजारपेठेत पंचावन्न कंपन्यांनी आपली उत्पादने सादर केली आहेत. दोन हजार एकतीस पर्यंत ते पस्तीस अब्ज डॉलर्स पर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी अमेरिकन दूतावास आणि कॉन्सुलर कार्यालयांना विद्यार्थी अर्जदारांसाठी नवीन व्हिसा मुलाखतींचे वेळापत्रक न घेण्याचे आदेश दिले आहेत. हे निर्देश अमेरिकन शाळा आणि महाविद्यालयांमध्ये परदेशी विद्यार्थ्यांच्या प्रवेशावर मर्यादा घालण्यासाठी विद्यमान तपासणी प्रक्रियेचा व्यापक वापर दर्शवेल. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या चार महिन्यात श्रीलंकेची भारतातील वस्तूंची निर्यात जवळपास चाळीस टक्क्यांनी वाढली आहे. गेल्या वर्षी दोनशे एकोणचाळीस दशलक्ष डॉलर्सच्या तुलनेत ती तीनशे चौतीस दशलक्ष डॉलर्सवर पोहोचली आहे. पॅराग्वेचे राष्ट्राध्यक्ष सॅन्टियागो पेना हे दोन जून रोजी भारताच्या पहिल्याच राजकीय भेटीसाठी येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणामुळे एकोणीसशे एकसष्ट नंतर पॅराग्वेच्या राष्ट्रप्रमुखांची ही दुसरी भेट आहे. बैजयंत जय पांडा यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळानं कुवेतचा फलदायी दौरा यशस्वीरित्या पूर्ण केलाय आणि कुवेती संवादकांसह दहशतवादाविरुद्धचा भारताचा शून्य सहनशीलता आणि नवीन सामान्य दृष्टिकोन अधोरेखित केलाय. लेफ्टनंट कर्नल भानू पाठक यांच्या नेतृत्वाखाली भारतीय लष्कराच्या बावीस गिर्यारोहकांच्या पथकानं माउंट एव्हरेस्ट यशस्वीरित्या सर केलंय. ही उल्लेखनीय कामगिरी लष्कराच्या अढळ धैर्यावर प्रकाश टाकते आणि जगातील सर्वात आव्हानात्मक भूप्रदेशांमध्ये उत्कृष्टता आणि साहसाच्या परंपरेला बळकटी देते. कंबोडियामध्ये एका अकरा वर्षीय मुलाचा आज एच फाईव्ह एन वन मानवी पक्षी इन्फ्लुएन्झामुळे मृत्यू झालाय, जो या वर्षी या विषाणूमुळे आतापर्यंतचा चौथा मानवी मृत्यू आहे. देशाच्या आरोग्य मंत्रालयानं एका प्रेस निवेदनात म्हटलंय की मुलाला एच फाईव्ह एन वन विषाणूची लागण झाली होती.
परराष्ट्र सचिव विक्रम मिश्री यांनी आज अमेरिकेचे उपसचिव जेफ्री केसलर यांची भेट घेतली आहे आणि महत्त्वाच्या आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानात सहकार्य वाढवण्याचा प्रयत्न केलाय. तंत्रज्ञान आणि व्यापार सहकार्य अधिक दृढ करण्यासाठी भारत अमेरिका धोरणात्मक व्यापार संवाद लवकरात लवकर आयोजित करण्याबाबतही दोघांनी चर्चा केली आहे. ब्रिगेडियर जनरल अमिताभ झा आणि हवालदार संजय सिंग यांना उद्या आंतरराष्ट्रीय संयुक्त राष्ट्र शांतिरक्षक दिनानिमित्त एका समारंभात मरणोत्तर डॅग हॅमरस्कजोल्ड पदकानं सन्मानित केलं जाणार आहे. संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमेत गणवेशधारी कर्मचाऱ्यांचे योगदान देणाऱ्यांमध्ये भारत हा चौथा सर्वात मोठा देश आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने राजस्थान, त्रिपुरा, झारखंड आणि मद्रास उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या बदलीची शिफारस केली आहे. या कॉलेजियमचे अध्यक्ष भारताचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई होते. केंद्रीय थेट कर मंडळानं आयकर रिटर्न भरण्याची अंतिम तारीख एकतीस जुलैऐवजी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. करदात्यांनी अचूक रिटर्न सादरीकरणासाठी या वाढीव वेळेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. काठमांडूमध्ये आज पहिल्या आंतरराष्ट्रीय एव्हरेस्ट समिटियर्स शिखर संमेलन दोन हजार पंचवीस मध्ये भारत, चीन, पाकिस्तान, अमेरिका, न्यूझीलंड व अन्य देशांतील शेकडो गिरीप्रेमी सहभागी झाले होते. सतत टिकणाऱ्या पर्वत पर्यटनाबाबत जनजागृती करण्यासाठी या महासभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्रिनिदाद आणि टोबॅगो येथे झालेल्या डेफ टी ट्वेंटी मालिकेच्या पहिल्या सामन्यात यजमान संघानं नाणेफेक जिंकून गोलंदाजीचा निर्णय घेतला. कर्णधार वीरेंद्र सिंगच्या पंचावन्न चेंडूत नाबाद एकशे नऊ धावा आणि कृष्णा गोड्डाच्या पन्नास धावांच्या जोरावर भारतानं वीस षटकांत पाच बाद दोनशे पन्नास धावा केल्या. भारतानं दोनशे अकरा धावांनी मोठ्या फरकानं विजय मिळवत मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. वीरेंद्र सिंगला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलंय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.